जनरली आपण पाहतो की जे न्यूबॉर्न बेबीज असतात तर त्यांच्या केसामध्ये किंवा स्कॅल्पवरती एक पिवळसर रंगाची पापडी जमा होते. ग्रीसी येलो कलरचा असं एक फ्लेकी असं एक क्रस्ट जमा होतो, ज्याला क्रॅडल कॅप असं म्हटलं जातं. हे जनरली हार्मलेस कंडिशन आहे, परंतु काही गोष्टी जर तुम्ही वेळेमध्ये ट्रीट नाही केल्या, काही गोष्टींची योग्य ती दक्षता नाही घेतली तर हे जे क्रॅडल कॅप आहे हे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढू शकतं, ज्यामुळे हे क्रॅडल कॅप बाळाच्या भुवयामध्ये, मानेवरती, काखेमध्ये, डायपर एरियामध्ये वाढू शकतं, ज्याचं इन्फेक्शन सुद्धा होण्याची शक्यता असते आणि बाळाला याचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होण्याची शक्यता असते. आता हे घालवण्यासाठी कोणते उपाय करायचे आहेत हे तर आपण पुढे पाहणारच आहोत, पण त्या अगोदर आपण जाणून घेऊया की कोणत्या गोष्टी तुम्हाला अवॉइड करणं हे गरजेचं आहे. जेव्हा तुमच्या बाळाच्या डोक्यामध्ये असं क्रॅडल कॅप असतं तर त्यावेळी तुम्हाला बाळाच्या केसांना, डोक्याला, स्कॅल्पला ऑलिव्ह ऑइल किंवा शेंगदाणा तेल वापरणं हे टाळणं गरजेचं आहे. बऱ्याचदा बाळाची टाळू भरली जाते, टाळू भरत असताना हे जे काही कुकिंग ऑइल्स आहेत हे वापरले जातात, तर तुम्हाला हे बिलकुल करायचं नाही, यामुळे हे क्रॅडल कॅप खूप जास्त प्रमाणामध्ये वाढू शकतं. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे जे काही ड्राय झालेली ही पापडी आहे हे हाताने उपटून काढण्याचा किंवा बाजूला करण्याचा प्रयत्न करायचा नाही, यामुळे बाळाचे केस सुद्धा उपटले जातात, बाळालाही त्रास होतो, शिवाय बाळाला इन्फेक्शन होण्याचे चान्सेस सुद्धा खूप जास्त असतात. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे नेहमी तुम्हाला बाळाला टोपडं घालून ठेवण्याची गरज नाही, स्पेशली जेव्हा बाळ घरामध्ये असतो तर त्यावेळी अशा टोपीची काहीच गरज नसते. रात्रीच्या वेळी तर बाळाला अजिबात तुम्हाला टोपी घालायची नाही. जेव्हा बाळाच्या केसांना खूप जास्त तेल असतं, त्यावरती टोपी असते, मग घाम येतो आणि हे जे काही क्रस्ट आहे किंवा हे क्रॅडल कॅप आहे, पिवळसर पापडी आहे, ही खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते, कमी तर येतच नाही पण हे खूप जास्त बाळाच्या बॉडीवरती स्प्रेड होण्याची सुद्धा शक्यता असते. आता हे काढण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पहिली गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे बाळाला जेव्हा तुम्ही आंघोळ घालणार आहात तर त्या अगोदर अर्धा तास बाळाच्या स्कॅल्पला तुम्हाला छान असं कोकोनट ऑइल लावायचं आहे. हे कोकोनट ऑइल जेव्हा तुम्ही बाळाच्या केसामध्ये, टाळूवरती किंवा स्कॅल्पवरती लावाल तर त्यावेळी ही जी काही पिवळसर ड्राय झालेली अशी ग्रीसी अशी ही जी काही पापडी आहे ही थोडीशी सैलसर व्हायला मदत होते, स्कॅल्पपासून ती निघायला मदत होते, थोडीशी ती मॉइस्ट होते. अर्धा तासाने जेव्हा तुम्ही बाळाला आंघोळ घालाल तर त्यावेळी एखाद्या सॉफ्ट अशा बेबी ब्रशने, तुम्ही हा ब्रश पाहू शकता, हा ब्रश मी माझ्या बाळासाठी वापरते आणि हा जो ब्रश आहे हा सिलिकॉनचा आहे. लिंक तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तर या ब्रशने तुम्हाला आंघोळ करताना अगदी जंटली बाळाचे जे स्कॅल्प आहे हा हे घासण्याचा किंवा थोडंसं जंटली त्याच्यावरून फिरवायचं आहे, ज्यामुळे जे सैलसर झालेली पिवळसर पापडी आहे ही केसामधून निघायला मदत होते. आंघोळ झाल्यानंतर बाळाचे केस तुम्हाला छान असे ड्राय करायचे आहेत आणि त्यानंतर एखाद्या छोट्याशा बेबी कोमनी किंवा बाळासाठी जो काही सॉफ्ट अशाच पद्धतीचा सिलिकॉनचा जो ब्रश येतो किंवा कंगवा येतो तर त्याने बाळाचे केस विंचरायचे आहेत. आणि आंघोळ झाल्यानंतर परत तुम्हाला बाळाच्या केसांना ऑइलिंग करायचं नाही, परत केसांना तेल लावायचं नाही. जर तुम्ही असं करत असाल तर हे क्रॅडल कॅप परत तयार होईल आणि हे वाढत राहील. शिवाय बाळाच्या डोक्याला तुम्हाला टोपी घालणं सुद्धा अवॉइड करायचं आहे, स्पेशली तेव्हा जेव्हा तुम्ही बाळाला ऑइलिंग केलेलं असतं.